सर. गणपती बाप्पा. आता मोजकेच जाऊ. शेरपे आणि नाधवडे या तिन्ही भागाला जोडणारा आमचा हा सिंधुरत्न अंतर्गत तयार झालेला महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल, त्याच्यामुळे आमच्या ह्या पूर या धबधबा ह्या पूर्ण परिसराला आज एक आंतरराष्ट्रीय दर्जेचा एक पर्यटन स्थळ ह्या निमित्ताने तयार झालेला आहे. सिंधुरत्नच्या माध्यमातून ही निधी उपलब्ध झालेली आहे. यासाठी मी आदरणीय दीपक केसरकर साहेबांना या मनापासून आभार मानतो. या पुलाच्यामुळे आमच्या ह्या वैभववाडी नाही किंबहुना सिंधुदुर्गच्या पर्यटनाला फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल. मी येणाऱ्या सगळ्या नागरिकांना विनंती करीन की इथे येत असताना निवडकच पंचवीस लोकांना इथे येण्याची परवानगी दिली गेलेली आहे. होमगार्ड आणि पोलिसांचं फार बारकाईने लक्ष आहे, म्हणून इथे येताना आनंद लुटताना सगळ्या बाबतीची काळजी घेऊनच या पुलावर यावं आणि आनंद लुटावं एवढं आवाहन आपल्या माध्यमातून करतो.
आज मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे आणि याच दिवशी आज हा पहिला.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.